मोठ्या प्रमाणावर साठवून ठेवलेलं भंगार साहित्य आणि कचऱ्याला बुधवारी सायंकाळी आग लागली. काही वेळातच ही आग वाढल्यानं बाजूच्या इमारतीमधील रहिवाशांच्या सुरक्षेच्या कारणास्तव इमारतीच्या बाहेर त्यांना काढण्यात आलं. सुदैवानं या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणावर आग लागल्यानं इमारतीच्या मागील बाजूच्या सर्व रूमच्या खिडक्यांच्या काचा फुटून नुकसान झालंय. दरम्यान रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं. बुधवारी संध्याकाळ पाचच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार Om Sai society building number नऊ, अमृतांगण, पारसिक नगर, खारेगाव येथील ओम साई सोसायटीच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये साठा केलेला भंगार साहित्य आणि कचऱ्याला आग लागली असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे प्राप्त झाली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी तात्काळ पोलीस अधिकारी कर्मचारी, ठाणे महापालिकेचे आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी, मुख्य अग्निशमन अधिकारी, आपत्ती प्रतिसाद दलाचे कर्मचारी, एक बस वाहनासह तसंच अग्निशमन दलाचे जवान चार फायर वाहनांसह तीन वॉटर टँकर, एक रेस्क्यू वाहन हजर झालं. या आगीमुळे जवळच असलेल्या ओम साई सोसायटी या इमारतीमधील रहिवासी सुरक्षिततेच्या कारणास्तव इमारती बाहेर काढण्यात आलं. आगीमुळे इमारतीच्या मागील बाजूच्या सर्व रूमच्या खिडकीच्या काचा फुटून नुकसान झालं असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं देण्यात आली.
त्याच्या मागच्या बाजूला असलेल्या स्क्रॅपच्या दुकानांना आग लागली आहे. गेल्या चार पाच तासापासून ही आग आटोक्यात येत नाही आहे. महानगरपालिकेने पाडव पाठवलेली यंत्रणा कमी पडते आहे. सगळ्यांची बोंबाबोंब सुरू झालेली आहे आणि महानगरपालिकेने आता गांभीर्याने तिथे कमीत कमी दहा पंप पाठवावेत, दहा म्हणजे आग विझवणाऱ्या ज्या गाड्या असतात त्या बंब पाठवावेत अशी तिथल्या लोकांची मागणी आहे. मी स्वतः बाहेर आहे, मी आता मतदारसंघात चाललो आहे, पण त्याच्या आधी ही जी परिस्थिती आहे आणि महानगरपालिकेचं जे दुर्लक्ष आहे ते मी तुम्हाला दाखवतो आहे. दोन गाड्या गेल्या आहेत, त्या दोन गाड्यांनी आग आटोक्यात येणार नाही आणि कुठल्या तरी गंभीर परिणामांना महानगरपालिकेतला आणि तिथल्या जनतेला सामोरे जावं लागेल. महानगरपालिकेने गांभीर्याने घ्यावं, सगळ्याच गोष्टी हलक्यात घेऊ नये.
तर आग लागण्याचं काही कारण समोर आलं?
आता ते काय तिथे एक तर अनधिकृत स्क्रॅपयार्ड आपल्या एरियात येतातच कसे हेच मला कळत नाही. पोलिसांचं लक्ष नाही स्क्रॅपयार्डकडे, कोणी परमिशन दिली हे माहीत नाही. स्क्रॅपयार्डमध्ये कुठलाही माल येतो. मध्ये मध्यंतरी मुंबऱ्यामध्ये ब्लास्ट झाला, अख्खी बिल्डिंग हादरली, खाली आली. आता एवढं सगळं होऊन सुद्धा आम्ही स्क्रॅपवर जर बंधनं आणणार नसू तर मग याला जबाबदार कोण? फक्त प्रशासन. तर आमदार आमदार सांगू शकतो स्क्रॅप आहे, बंद केलं पाहिजे पोलिसांनी जाऊन. हे बघा.
और साहब हिंदी में बताइए किस तरह।